Shri swami samarth. कसे आहात सर्वजण? चांगले असाल. स्वामींच्या कृपेने सर्वांना आनंदी जीवन मिळावे हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर तुम्ही म्हणत असाल हे कुठलचं काय कार्य <laughs> परिसर आहे, तर हे आमच्या वडिलांच्या तिथेचा थोडासा शूट घेतला आहे, कारण आज आम्ही निघलो आहे शेताकडे. तर वडिलांच्या शेतामध्ये कांदे काढत होते आणि कापणी पण चालू होती कांद्यांची. तर त्याच्यासाठी थोडीशी मदत करण्यासाठी गेलो होतो. वडिलांची शेती तिकडे रुई बाबुडी आहे ना, ते मावशीच्या तिकडे घेतलेली आहे. तर त्यांनीच वाट्याने वगैरे केलेली आहे, तर त्यांनाच थोडीशी मदत म्हणून गेलो होतो दोन दिवस. तर कांदे पहा किती येतं. <laughs> पाण्याच्या अभावी थोडेसे कांदे क म्हणजे तरी पण कमीच निघले, म्हणजे खूपच हे झाले होते, पाणी कमी पडलं त्यांना, नाहीतर नाहीतर कांदे खूप निघतात इथे. तर तिकडं त्यांना सावलीमध्ये एक डिपो लावून दिला होता वडिलांसाठी आणि यांच्यासाठी, कारण <laughs> त्यांना ऊन थोडं सहन होत नाही म्हणून. आणि इथे पहा तिकडे वहिनींचे अजून पण कांदे काढायचे चाललेत आणि हा मावस भावाचा मुलगा आहे, तो पहा कसे कांदे वाहतोय.
चुका वाहतोय कांदे, त्याचा व्हिडिओ घेतो काय? मुद्या मोबाईल बंद कर.
दुपारपर्यंत कांदे वगैरे कापले आणि नंतर जेवणासाठी घरी निघलो. तर पहा हा मावस भाऊ आहे, <laughs> लाकूड घेऊन चाललाय घरी. तर खूप मोठं लाकूड होतं तिथे शेतामध्ये, तो घेऊन चाललाय. पण मी व्हिडिओ याच्यासाठी घेत होते त्याचा, कारण त्याने पुढून गॉगल वगैरे लावलेला आहे, तो गावाकडून आलाय आणि तसंच गॉगल वगैरे तसंच, आणि तो लाकूड वगैरे धरून चालला होता, त्याच्यामुळे हसत होतो. आणि तो जो घमेले वाहत होता कांद्याचे, तो माव त्याच भावाचा मुलगा आहे, तो मावस भावाचा मुलगा आहे. म्हणजे एवढा छोटा असताना सुद्धा घमेले वगैरे घेऊन कांदे वाहू लागत होता. खूप काम करतो तो, एवढंसं आहे पण, आणि बोलायला पण खूप कट्टर आहे. <laughs> तर घरी निघलो जेवणासाठी. पहा कसं ओसाड वाटतंय, कारण पाणी खूपच कमी झालं आहे ना उन्हाळ्यामुळे. आणि ते त्यांनी मस्त आमराई तयार केली आहे, तर आंब्याची झाडं वगैरे लावले त्याच्यामध्ये, पहा कैऱ्या वगैरे खूप. आणि त्याच्या खालीच मुलांना, लहान दोन तीन मुलं आहेत ना, तर मुलांसाठी त्यांनी इथं आंब्याच्या झाडाखालीच मस्त झोळ्या वगैरे बांधल्यात, तर त्याच्यातच खेळत असतात दिवसभर लेकरं. तर जेवण वगैरे करण्यासाठी घरी आलो, कारण हवाच बंद झाली होती आणि घरी आलो आणि हवा चालू झाली. <laughs> खूपच गरम व्हायला लागलं होतं, म्हणून म्हटलं जेवण करून घ्यावा दुपारी आणि नंतर मग परत जाऊ म्हणे कापायला. तर पहा ह्या पावसामुळे पाऊस पण नाही, ऊन पाणी पण कमी पडले, ऊन खूपच झालं आहे ना. तर हा भुईमुग पण त्यांचा करपल्यासारखा झाला आहे, आता तो पण काढून घ्यावा लागेल त्यांना. तर हा भुईमुगाच्या शेंगा पहा आता खूप चांगल्या झाल्या असत्या, पण पाण्याअभावी तर पण सुकून चालला आहे, पाणी कमी पडलं आहे म्हणून. तर टोमॅटो घेतली थोडीशी, <laughs> त्याच्यात टोमॅटोचे झाड होतं ते घेतले आणि मग घरी गेलो आणि जेवण वगैरे करायला घेतलं.
जेवणाबरोबर खावा म्हटलं टोमॅटो, तर शेतातले टोमॅटो छान लागतात, तर ती घेतली आणि जेवायला घेतलं. तोपर्यंत छोट्या वहिनींनी म्हणजेच मावस भावाच्या बायकोने मस्त ताटं वगैरे केली होती जेवायला. तर सर्वजण एकत्र जेवायला बसलो आहे. हे त्यांचं घर आहे, मा म्हणजे माझ्या मावशीचं. तर मस्त जेवण वगैरे झालं. नंतर दुपारी <laughs> शूट घ्यायला काही वेळ भेटला नाही. जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही शेतात गेलो आणि कांदे वगैरे कापले आणि संध्याकाळी उशीर झाला, त्याच्यामुळे लगेच निघलो, शूट घेतलंच नाही. <laughs> चला तर मग कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.